कई जीत बाकी है, कई हार बाकी है, अभी जिंदगी का सार बाकी है, अभी जिंदगी का सार बाकी है. यहाँ से चले हैं नए मंजिल के लिए, यहाँ से चले हैं नए मंजिल के लिए, है तो एक पन्ना था अभी तो पूरी किताब बाकी है, है तो एक पन्ना था अभी तो पूरी किताब बाकी है. आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय निरोपमूर्ती मान्य सौ भोसले मॅडम, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग, सर्व मान्यवर आणि मॅडमच्यामुळे स्वतःचे जीवन घडल्याने कर्तृत्व ते कर्तृत्वतेच्या भावनेने आणि निरोप समारंभाच्या गौरव सोहळ्यास आपण उपस्थित सर्व सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्री रघुनाथ ठिकपुर्ले. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नूतन आदर्श विद्यालय, कोल्हापूर. मी आदरणीय सर्व शिक्षकांची खूप आभारी आहे की मला या पवित्र प्रसंगी या कार्यक्रमानिमित्त बोलण्याची संधी दिल्याबद्दल. मॅडम, कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर सुंदर मडके घडवतो, त्याप्रमाणे तुम्ही आमच्या या बालरूपी मनावर उत्तम असे संस्कार करून आमचे व्यक्तिमत्व घडवले. तुमचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात चमकत आहेत. समाजात, शाळेचे, गावाचे, आई वडिलांचे नाव उंचावत आहेत. मॅडम, तुम्ही वेळेप्रसंगी बापासारखे कठोर बनून व आईप्रमाणे प्रेमळ बनून तुम्ही शाळेला शिस्त लावली व मुलांची काळजीही घेतली. येथे मी तुम्हाला सांगू इच्छितो की गुरु म्हणजे आधार, ज्ञानाचा अथांग सागर. गुरु म्हणजे आधार, ज्ञानाचा अथांग सागर. दिशा दाखवी अशी की दिशा दाखवी अशी की वादळात नौका होते पार. दिशा दाखवी अशी की वादळात नौका होते पार. गुरु म्हणजे एक सूर्य, देई ज्ञानाचा प्रकाश. गुरु म्हणजे एक सूर्य, देई ज्ञानाचा प्रकाश. संस्काराच्या किरणांनी होई काळोखाचा नाश. संस्काराच्या किरणांनी होई काळोखाचा नाश. एखाद्या वाळवंटात पाण्याचा झरा निर्माण व्हावा अन आसपासचा निसर्ग आनंदी व्हावा, त्याप्रमाणे तुम्ही आमच्या त्याप्रमाणे तुम्ही आमच्या या शाळेच्या छोट्या वृक्षाचे आज वटवृक्षात रूपांतर होण्यासाठी प्रयत्न केले. ज्ञानदानाबरोबर संस्काराचे अमोल धडे आपण आम्हाला शिकवले. तुमच्या शिस्ती शिस्तीचे महत्त्व आमच्यात रुजले. तुम्ही आम्हाला भरभरून खूप काही दिलं आहे, ज्याची उतराई करणे आम्हाला अशक्य आहे. जाता जाता मी एवढेच म्हणेन, आयुष्याच्या वळणावर तुम्ही आम्हाला भेटशीला का? आयुष्याच्या वळणावर तुम्ही आम्हाला भेटशीला का? संस्काराच्या पाठीवर पुन्हा नवीन धडे देशीला का?
संस्काराच्या पाठीवर पुन्हा नवीन धडे देशील का? शाळेत आम्हाला आठवण तुमची पुन्हा पुन्हा येत राहील. शाळेत आम्हाला आठवण तुमची पुन्हा पुन्हा येत राहील. तुमच्या शिस्तीची जाणीव पुन्हा पुन्हा होऊन जाईल. तुमच्या शिस्तीची जाणीव पुन्हा पुन्हा होऊन जाईल. तुमच्या मोगऱ्याचा वास आता पुन्हा नाही मिळणार. तुमच्या मोगऱ्याचा वास आता पुन्हा नाही मिळणार. पण तुम्ही दिलेल्या ज्ञानाचा प्रकाश मात्र सदैव पसरत राहणार. पण तुम्ही दिलेल्या ज्ञानाचा प्रकाश मात्र सदैव पसरत राहणार, सदैव पसरत राहणार. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
खूप छान, धन्यवाद.